नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं Shri Mauli dairy farm YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, आपला जो जुना चॅनल होता ना त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ टाकली होती आणि ती खूप व्हायरल झाली होती. जवळपास चौदा मिलियन त्या व्हिडिओने क्रॉस केले होते. तर त्या व्हिडिओमध्ये आपण काय दाखवलं होते की गावामधलं धान्याचे जे खडे असतात ना ते काढायचे कसे. तर मित्रांनो, ते जुगाड ना आपल्याला ती व्हिडिओ आली होती, तर आपण त्या जुगाडाचं पण नाव शोधून काढलं, सगळं काढलं. तर मित्रांनो, कसं वर्क करतं ते पण सांगतोय आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत राहा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर मित्रांनो, लक्षात घ्या की जे तो जो रॉड होता ना मित्रांनो, तो आपण गावात घातला ना तर काय व्हायचं की आपले जे जेवढे पण द खडे असते ना ते त्याला चिटकून यायचे. आता ते कसे चिटकून यायचे मित्रांनो, लक्षात घ्या की आता आपले जे काळी माती राहते ना त्याच्यामध्ये काय राहतं की लवचुंबकचे जरासे घटक राहत असतात, त्यामुळं ते पूर्णपणे मॅग्नेटला चिटकून येतात. आणि तो जो मॅग्नेट असतो ना तो आपला असा हलका मॅग्नेट नाही राहत, तो मॅग्नेट ना एकदम असा पॉवरफुल असतो. म्हणजे छोट्याशा छोट्या कणभराला पण तो कसं पण खेचून घेतो आणि चिटकून ठेवतो. तर मित्रांनो, आपले जे क छोटे साऊंडचे लवचुंबक असतील ते ते नाही चालत त्याला. हा एक ना रॉड आहे, तो असा एवढा पॉवरफुल असतो ना मित्रांनो, तो कोणत्याही गोष्टीला असं चिटकवतो पटकन. तर मित्रांनो, त्याच्या जुगाडाचं नाव होतं ना तो मॅग्नेटिक डेंटर रॉड होता. मित्रांनो, परत एकदा नाव सांगतो, मॅग्नेटिक डेंटर रॉड. तो मित्रांनो तुम्हाला ऑनलाईनच मिळू शकतो, कारण की तो एक मोठ्या मशीनीचा पार्ट आहे. तर मित्रांनो, तो तुम्हाला जवळपास दोन अडीच हजारापर्यंत रॉड मिळू शकतो, पण तेवढं घेण्याची रिस्क घेऊ नका, कारण तो मॅग्नेट खराब पण होऊ शकतो लवकर. तर मित्रांनो, दुसरं जे आहे ना त्याच्यात म्हणजे ती आता तो काय आहे, तो त्याला का बरं चिटक चिटकतं. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपण जेव्हा पण खडे काढायला जातो ना मशीनमध्ये गव्हाचे, तर मित्रांनो त्याच्यामध्ये पण हे रॉड वापरले जातात, पण ते मोठ्या मोठ्या प्रमाणात असतात. म्हणजे मोठा रॉड असतो याच्याकडून, त्याला खूप पॉवर असते. तो काय करतो की जेव्हा पण धान्य येतात ना ते खाली सरकत जातात आणि जे खडे राहतात ना चिटकून ते सेपरेट करत करत जातो. तर मित्रांनो, असा उपयोग असतो, त्यामुळं ना त्याला चिटकून राहतात. आणि बऱ्याच जणांचे मागच्या व्हिडिओमध्ये पण ना आपलं जुनं चॅनल होता ना तो सस्पेंड झालेला आहे मित्रांनो. तर ह्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा अशा नवीन व्हिडिओसाठी. तर त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी चांगल्या कमेंट केल्या होत्या की याच्यात मॅग्नेटिकचं हे असते, घटक असतात, बरोबर बोलले होते, सगळ्यांनी चांगले कमेंट केले होते. तर मित्रांनो, तुम्ही जसा त्या मागच्या चॅनलला प्रतिसाद दिला तसंच ह्या चॅनलला पण तुम्ही प्रतिसाद द्या. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लवकरात लवकर सांगा आपल्याला. आपले सर्व जे जुगाडाचे असतात ते सर्व या व्हिडिओमध्ये येत असतात मित्रांनो, म्हणजे यूट्यूब चॅनल येत असतात. आणि आपलं जे फार्म आहे ना मित्रांनो, हे संपूर्ण गिरगाई गिरगाईंचं आहे. तर आपण सर्व इथलचे गिरगाईंबद्दल माहिती देत असतो, त्यांना काय प्रॉब्लेम येतात, काय होतं ते आपण सगळे अपडेट ह्या चॅनलवर देत असतो मित्रांनो. आणि बाकीच्या जनावरांची पण आपण माहिती देतो, गोळ्या औषधांची काही म्हणा, असं काय इलाज काय त्याच्यावर. तर मित्रांनो, लवकरात लवकर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.